नमस्कार, नॅचरोपॅथी फूड रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे ज्वारीची गोली इडली. ज्वारीची गोली इडली बनवण्यासाठी मी घेतली आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीमध्ये रोगप्रतिकारक गुणधर्म आहे. थोड्या प्रमाणात ज्वारी खाल्ली तर ती अनेक रोगांवरती औषध आहे. ज्वारीतील कोंड्यामुळे ती बद्धकोष्ठतेस मारक ठरते, कारण त्यात तंतुमय पदार्थ व बी कॉम्प्लेक्स जीवनसत्व असते. आता गोली इडली बनवण्यासाठी मी घेतलं आहे 2 कप पाणी आणि कढई गॅसवर ठेवली आहे. त्यात घेतलं 2 कप पाणी आणि आता थोडंसं मीठ टाकलं आहे, सेंधव मीठ. सेंधव मीठ आपल्या शरीरासाठी चांगला असतो पांढऱ्या मिठापेक्षा. आता टाकते थोडंसं गाईचं तूप. तूप हा गाईचं घरी बनवलेलं तूप आहे. फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून थोडं कडक झालंय. माझी आजी अशी म्हणायची, तूप खाल्लं तर तुपासारखं रूप होतं. आता पिठाला म्हणजे पाण्याला उकळी आलेली आहे, तर त्यात मी ज्वारीचं पीठ टाकलंय. ज्वारीमध्ये भरपूर लोह असतं, त्यामुळे रक्त सुधारते व पंडुरोग बरा होतो. पंडुरोग म्हणजे ॲनिमिया. रक्तीमूळव्याधीत ज्वारीचा कोंडा काढून त्याचा मऊ भात शिजवून द्यावा, उपयोग होतो. जीवनसत्व B1, B2 ची कमतरता असल्यास तसेच पित्तामुळे होणाऱ्या आजारात ज्वारीचा मऊ भात खावा, आजार आटोक्यात येतो. आता पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. थोडीशी वाफ आली का मी त्याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे सगळ्याच पिठाला वाफ चांगली लागेल आणि गोली इडली चांगली सॉफ्ट मऊ मऊ बनेल. तोपर्यंत आता चटणीची तयारी करूया. चटणीसाठी मी घेतली आहे मिरची तिखटासाठी आणि कढीपत्ता आणि खोबरा. तर कढीपत्ता पण आपल्या पचनासाठी खूप चांगला असतो. मधुमेही लोकांसाठी, मूत्रपिंडाच्या विकारासाठी, केसांच्या विकारासाठी, नेत्रविकारांसाठी कढीपत्ता खूपच चांगला असतो. तसेच कढीपत्ताची सविस्तर माहिती आपण कढीपत्त्याच्या काड्यामध्ये घेऊ, कारण त्याचे खूपच उपयोग आहेत. आता खोबरा, खोबरा म्हणजे नारळ. नारळ हा पुष्टिवर्धक, मेद वाढवणारा, शक्तिदायक आणि पचनक्रियातील बिघाडासाठी नारळ खूपच उपयुक्त असतो. त्वचेसाठी तर नारळ खूपच चांगला असतो. केसांसाठी, त्वचेसाठी नारळ अतिशय चांगला असतो. आता नारळाचे बारीक बारीक काप करून घेते आणि मिक्सरमध्ये चटणी करून घेते. आता पिठाला चांगली वाफ आली आहे म्हणून झाकण काढते आणि पीठ थंड करून घेऊया.
वाफ छान आलेली आहे. आता पीठ मी थंड करत ठेवते, तोपर्यंत चटणी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेते. गोली इडली ही गरम गरम खायला खूप छान लागते आणि माझ्या मुलांना तर गोली इडली खूपच आवडते. नॅचरोपॅथी फूड रेसिपीजमध्ये तुम्हाला अशा बऱ्याच रेसिपीज मिळतील. ॲक्च्युली हा चॅनल काढण्यामागे फक्त रेसिपीज दाखवणे माझा उद्देश नव्हताच, कारण मी एक नॅचरोपॅथ आहे, डिप्लोमा इन नॅचरोपॅथी आणि आत्ता सध्या मी MDचं स्टडी करत आहे, naturopathy, doctor of medicine in naturopathy. आणि मी ॲक्युप्रेशर थेरपिस्ट आहे, तसंच MSc B.Ed teacher पण आहे. आता पीठ थंड झालेलं आहे म्हणून छान मळून घेते. कुठलंही जेवण करताना आपण चांगल्या मनाने जर जेवण केलं तर आपले सगळे चांगले गुण जेवणामध्ये उतरतात आणि ते जेवण पचण्यासाठी खूपच चांगलं असतं. हे आम्हाला नॅचरोपॅथीमध्ये सांगितलं जातं. आता गोली इडली बनवण्यासाठी मी स्टीमर पात्रामध्ये पाणी उकळत ठेवलं आहे आणि जाळीवर थोडंसं तेल लावून घेते आणि पीठ छान मळून घेतलंय. आता त्याचे छान गोल गोल गोली इडलीच बनवते. जेवण आपण ज्या भावनेने बनवतो त्या भावना पण जेवणामध्ये उतरतात. याच्यासाठी एक एक्सपेरिमेंट पण आहे, तो मी तुम्हाला एक एक्सपेरिमेंट पण ह्या चॅनलमध्येच दाखवणार आहे. आता गोली इडली मी वाफवत ठेवली आहे आणि त्यांना छान वाफही आली आहे. गोली इडली थंड झाली का मी तिला फोडणी देते. आता फोडणीसाठी कढईमध्ये घेते मोहरी. मोहरी तडतडली का त्याच्यात टाकूया जिरं. मोहरी पण स्नायुदुखीवर, सांधेदुखीवर मोहरीचं तेल खूपच चांगलं असतं. आता घेते जिरं. जिरं हा उत्साहवर्धक असतो, वायुनाशक असतो. जिरा पचन विकारासाठी जिऱ्याचा काढा खूपच चांगला असतो. मूळव्याध, निद्रानाश, मूत्रपिंड विकार, सर्दी यासाठी जिरा उपयुक्त. नंतर मी टाकले पांढरे तीळ. तिळाचे तर खूपच फायदे आहेत, थोडक्यात सांगते. त्वचारोग, शक्तिपात, अतिसार, मासिक पाळीच्या तक्रारी, केसांच्या तक्रारी यासाठी तीळ खूपच चांगला. आता मी थोडंसं त्यात तिखट मसाला टाकते, थोडंसंच टाकते आणि थोडंसं मीठ.
आणि कढीपत्ता. आता ही सगळी फोडणी हलवून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते गोली इडली. आता गोली इडलीला चांगलं मस्त हलवून घेऊया, म्हणजे ती फोडणी जी आहे ती सगळ्या गोळ्यांना चांगली लागेल. या गोली इडलीलाच मी फोडणी दिली आहे, म्हणून मी चटणीला फोडणी दिली नाही. म्हणू शकतात हेल्थ कॉशियस. पण इथे मी जो तेल वापरला आहे तो तेल पण मी माझ्या घरामध्ये लाकडी घाण्याचं किंवा असं कोल्ड प्रेस ऑइल वापरते. मला असं वाटते नथिंग is impossible, म्हणजेच आपण जे आपल्या हातात आहे ते आपण सगळं काय करू शकतो, हे की नाही? म्हणूनच कुठलेही आजार जर झालं तर आपण नॅचरोपॅथीच्या ह्याच्याने कुठलेही आजार बरे करू शकतो. हो, करू शकतो. नॅचरोपॅथीने कॅन्सरसारखा आजारही बरा होतो, पण डिसिप्लिन लागतं. आता गोली इडली बघा एकदम सॉफ्ट आणि मऊ झालेली आहे आणि खायलाही छान लागते. माझ्या मुलांना तर ते खूपच आवडते गोली इडली विथ चटणी. सगळेजण घरामध्ये गोली इडली चटणीची टेस्ट घेत आहेत आणि सगळ्यांनाच गोली इडली खूपच आवडलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि माहिती कशी वाटली, आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून पुढच्या रेसिपीचं अपडेट्स तुम्हाला लगेच मिळेल. Thank you.